गुडघ्याच्या खाली कुठे लावणार मग सुई?
नमस्ते. बरोबर.
हं.
नाव काय तुमचं?
सरला भरत चव्हाण.
कुठून आले म्हणजे?
मी सिडको.
हां, आणि काय त्रास होता तुम्हाला?
माझं आहे ना, एक कमरेची नस दबलेली होती.
हां. हां.
त्याच्यामुळे हा गुडघा खूप दुखायचा, म्हणजे पूर्ण संपूर्ण पायच दुखायचा माझा.
हां. हां.
आणि मला असा पाय फोल्ड करता येत नव्हता.
हां, कधीपासून?
मला 4-5 महिने झाले.
ठीक आहे. मग याच्यावर काय ट्रीटमेंट घेतली होती का बाहेर?
बाहेर ट्रीटमेंट भरपूर झाले.
हां, मग काही फरक?
काहीच नाही.
हां, आता गुडघा दाखवा. आता हा जो गुडघा आहे तुमचा, याच्यामध्ये बरंच गॅप पडलेला.
हं. हो.
पण तुम्ही जर एखाद्या डॉक्टर गेले, डॉक्टर म्हणतील गुडघ्याची झीज झाली, गॅप पडला, गादी घसली गेली, ऑइल कमी झालं. पण गुडघ्यावर तुम्ही मरेपर्यंत जरी ट्रीटमेंट केली तर हा आजार गुडघा बरा होणार नाही. त्याचं कारण की याला रक्तपुरवठा करणारी नस ती कमरापासूनच बंद आहे. म्हणजे त्याच्यातलं एक कारण, गुडघादुखीमधलं एक कारण, जवळजवळ 50% पेशंट जर गुडघा चेंज होतो, नी रिप्लेसमेंट होतं, पण त्याचं कारण सायटिका नस असते.
हं.
ही जर नस चालू झाली तर गुडघ्यात नी रिप्लेसमेंटची गरज नाही.
हं.
पण हे समजतं ज्या पेशंटला कमरापासून पायाला रग लागते, कळ लागते, मुंग्या येतात, पाय जड पडतो, तर त्यांनी समजून घ्यायचं की आपली सायटिका नस ब्लॉक आहे आणि त्याच्यामुळे गुडघा दुखतोय, ज्याचं कंबर दुखतंय, पायाला मुंग्या येत आहे, हे लक्षात घ्यायचं.
हं.
आता ही जेव्हा नस चालू होते त्याच्याने प्रॉपर ब्लड सर्क्युलेशन गुडघ्याला झालं की गुडघा बरा होतो.
हं.
पण हे जे दिसतं कमरेची नस जी ब्लॉक दिसते ती सायटिका ची जो कमराचा एल स्पाईनचा MRI केला त्याच्यात स्पष्ट दिसतं.
हं.
पण बरेच लोक आहे ते MRI करतच नाही, गुडघ्याचंच ट्रीटमेंट करत बसतात, पण पेनकिलर स्टेरॉइड खाऊन ते समजत नाही.
हं. हं.
याच्या माझं चॅलेंज आहे, मरेपर्यंत जरी गुडघ्यावर इलाज केला पण नस चालू नाही झाली, गुडघा बरा होतो.
काही उपयोग नाही.
देवाने आपल्याला वरदान दिलं, दिवसभरात हजारो सेल डेट होता राहते तर त्या रिजनरेट होतात, पण त्या सेल्स रिजनरेट नाही झाल्या तर तुम्ही किती गुडघ्यावर इलाज करा फरक पडत नाही.
हं.
समजलं?
हं.
म्हणजे तुम्हाला थोडं नियम पाळले तर हा गुडघा आजार बरा होईल, 100% बरा होईल, पण सांगितलेल्या नियमात राहणं गरजेचं आहे. ठीक आहे, झोपा सर.
हो.
याला थोडं इथून पुढे मांडी घालणं, गुडघ्यावर बसणं बंद ठेवायचं आहे.
हं.
पायरी चढ उतार करताना हा गुडघा पुढे नाही टाकायचा. आंबट वातळ, गॅस होईल, ॲसिड होईल, पित्त होईल असा पदार्थ खायचे नाही.
हं.
पहिले किती दुखायचं, आता कसं दुखतं कोण?
आता म्हणजे मला पहिल्याच दिवशी रिझल्ट आला.
ओके.
पहिल्याच दिवशी रिझल्ट आला मला पाय म्हणजे
मी काही गोळ्या दिल्या का? गोळ्या दिल्या मी तुम्हाला काही?
गोळ्या वगैरे काहीच नाही मला.
मी दिल्या का काही?
नाही, नाही.
नाही ना?
गोळ्या वगैरे काहीच नाही. पण पहिल्याच दिवशी माझी जी सायटिकेची जी नस होती ना ती
इकडे इकडे माझ्याकडे.
ती नस माझी मोकळी झाली.
हां, सोडा. गेला सगळं. झालं झालं झालं. उठा. शांत झोपा जागे, पूर्ण पोटावर झोपायचं.
हं?
लूज सोडा. कुशीवर झोपा, माझ्याकडे बघा. सारखं पुढं. वजन कमी करा फक्त.
हा, वजन.
त्रास आहे. पुन्हा पाय इकडे, डोकं तिकडे बघा. तुम्ही आजपर्यंत ते याच्यावर ट्रीटमेंट करत होते गुडघ्यावरती.
गुडघ्यावरच्या. पण मला पहिल्याच दिवशी रिझल्ट इतका जाणवला ना मला, म्हणजे काही काहींना कशी पडत असेल काय माहित नाही.
हां हां, पाय इकडे, डोकं तिकडे. मॅडम.
व्हाय कमरेच नाडी गेलीच आहे पहिलीच. ठीक आहे, ठीक आहे.
व्यवस्थित.
झोपा एक कुशी.
थोडंसं खाली करते मी.
मी करून घेते त्याच मग तुमच्या. पाय सरळ नाही करायचा, असाच फोल्ड राहू द्यायचा. एक कुशी व्हायचं. व्हाय कुशी, व्हाय कुशी व्यवस्थित.
खाली करू का अजून?
असे अहो सरळ न करू, फक्त असं पाय सरळ करू.
असं का?
हां.
गुडघ्याच्या खाली ना.
गुडघ्याच्या खाली कुठे लावणार मावशी?
तिथं थोडं काहीतरी.